नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण एक नवीन माहिती बघणार आहोत. ती मंडळी अशी की कडुलिंबाचे पानं आणि खडीसाखर हे आपल्या आरोग्यासाठी किती फायद्याचे आहे याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आहे. मंडळी, कडुनिंब कडू असलं तरी तो आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरतो, ज्यामुळे त्वचेशी संबंधित समस्या दूर होण्यास मदत होते. कडुनिंबात अँटी ॲसिड्स, अँटीबॅक्टेरिया आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुण असतात. यातील हर्बल्स रक्त शुद्ध ठेवतात, पचनक्रिया चांगली राहते आणि त्वचा रंग उजळण्यासही मदत होते. याचं सेवन केल्याने खाज येणे या समस्या टाळण्यास मदत होते. कडुनिंबाचं सेवन केल्याने Blood Sugar असेल, ब्लड प्रेशर असेल आणि लिव्हरचे आरोग्य चांगले राहण्यासही मदत होते. कडुनिंबाची पानं, फुलं याचा ज्यूस किंवा काढा आयुर्वेदात ह्युमिडिटी वाढवण्यासाठी, क्रोनिक आजार बरे करण्यासाठी आणि शरीरात स्वच्छता ठेवण्यासाठी नियमित वापरला जातो. खडीसाखरेसोबतच कडुनिंबाचे सेवन केल्याने तब्येतीचा समस्या देखील टाळता येतात. मंडळी, कडुनिंब खडीसाखरेसोबत खाल्लं की तब्येतीतील बरेच फायदे मिळतात. मात्र योग्य आयुर्वेदिक तज्ज्ञाच्या सल्ल्यानेच ती पानं खावी, मनाने काही प्रयोग करू नये. आयुर्वेदानुसार कडुनिंबाच्या फुलाचं सेवन उन्हाळ्यात केलं तर शरीर शांत राहण्यास मदत होते. यात फुलाच्या सेवनाने पित्त कमी होतं, ह्युमिडिटी चांगली राहते आणि इम्युन सिस्टम मजबूत होतं. या पानाचं सेवन केल्याने पचनक्रिया चांगली राहते. ही पानं आतड्यातील खराब बॅक्टेरिया कमी करतात आणि गुड बॅक्टेरिया वाढवतात. याच्या सेवनाने कॉलनची स्वच्छता होते आणि ही पानं कॅन्सर मॅनेजमेंटमध्ये फायदेशीर ठरतात. अँटी इन्फ्लमेटरी आणि अँटी डायबिटिक शरीरातील साखरेची पातळी नियंत्रणात ठेवतात. तुम्ही याचा गोळ्या बनवूनही खाऊ शकता. आता आहे मंडळी खडीसाखर खाण्याचे फायदे. मंडळी, आयुर्वेदानुसार खडीसाखरेचं चव गोड असते. याच्या सेवनाने खोकल्यापासून आराम मिळतो, इम्युनिटी मजबूत होते. खडीसाखरेचं सेवन केल्याने पचनक्रिया चांगली राहते. हे एक नॅचरल माउथ फ्रेशरप्रमाणे काम करते. कडुनिंब आणि खडीसाखर हे एक चांगलं औषध आहे, मात्र तज्ज्ञाच्या सल्ल्यानेच ते घेणं योग्य आहे. तर मंडळी, ही होती कडुनिंबाचे पानासंदर्भात आणि खडीसाखरेसंदर्भातली छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि मंडळी, ही माहिती आपण ऑनलाईन घेतलेली आहे, त्यामुळे हे घेण्या अगोदर एकदा डॉक्टरचा सल्ला नक्की घ्या. धन्यवाद.